हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. उफ, एवढ्यातच मला दम लागला. तर माझं आता सकाळपासून तीनदा किचनमध्ये काम झालेलं आहे. गॅस वगैरे सकाळी क्लीन करून झाला होता, पण परत नंतर नंतर स्वयंपाक बनवला दुपारचा. तर आत्ता वाजलेलं आहे 1. परत दुपारचे भांडे पडलेले आहेत, ते क्लीन करायचे, आणखी झाडू मारायचे, बरंच काम आहे. झाडू नाही मारून भांडी घासत तर वास ती. त्यात नंतर आनंदीला आणायचं जायचं ना. एवढ्या अशा मुंग्या झाल्यात ना, जिथं तिथं बघावं तेवढ्या मुंग्याच कमी झाल्या. जिथं बघावं तिथं लाल मुंग्याने वेड लावले नुसतं घरात. आत्ताच इथं बेडपाशी मी खडू मारला होता, तोपर्यंत आता खिडकीत जस्ट मी गेले तर मला मुंग्या दिसल्या. आणि आणखी पण शेटने पण आंघोळ उशिरा केली, ते त्यांचे कपडे वगैरे तसे पडलेले आहेत. आज नाही आवरता आलं तर मला कसं जमन यार, उद्याच्याला मला परत लवकर जायचं आहे बाहेर, त्यामुळे मला आजच सगळं आवरायला भाग पडेल. असं करू यार, मुंग्या मुंग्या. आणि त्यात आनंदी इकडे तिकडे खिडकीत सांडवत असते सारखी काही ना काही, त्यामुळे त्या मुंग्यांना एक चान्सेस आहे बघायला. तर असो, चला तर आता किचनमध्ये जाऊया, भांडी घासून घेऊया पहिले, मग झाडू मारला की काम बऱ्यापैकी आवरतं. आज म्हणलं होतं फरशी क्लीन कर, पण आज पण काही वेळ भेटत नाही. तर आत्ताचे दुपारचे जेवणाची भांडी मग अशी एकदा आवरलं होतं मी, परत नंतर गॅस खाली घेऊन परत स्वयंपाक केला. आणि त्यामध्ये आमच्या आनंदी बाळाने कुकर आदळला, त्याची शिट्टी होई नाही, त्याला काहीतरी बघावं लागेल आता. दुसरं काम करू या ना करू, पण मला किचन आधी साफ लागतं. I mean भांडी आणि झाडून ते केल्याशिवाय मला काही चेन पडत नाही, तो जास्त पसारा दिसतो असं म्हणून माझे जरा जास्तच भांडी पडतात, कारण आनंदी असल्यामुळे मी भांडी घासून घेतली, त्यानंतर धुवून घेतले. आणि मला स्लो पाण्यावरती काही भांडी धुता येत नाही, मला असे जास्त ओरडतात. पण सगळ्यात मुश्किल म्हणजे कुकर घासायला भांड्यात आणि कपडे जीन्स धुवायला. आणि असं पाहून हे पहा, झाडू मारायचा आहे, इकडे तिकडे थोडासा कचरा आहे. आणि खिचडी भिजाय घातलेली आहे, कारण आज आहे एकादशी. हे आवरून मला जायचं होतं आनंदीला घ्यायला. तर चलो. आणि केस धुतले होते, म्हणजे केसात फार गुंता होतो आणि केस माझे फार गळतात, त्यामुळे मला गॅलरीमध्येच येऊन केसाचा गुत्ता किंवा विचरावं लागतं. आणि असं करून मी हा विचरून काढलं, कारण इतका गुत्ता होतो ना खाली, सगळे केस मला असे गोळा करावं लागतात. त्यानंतर ना ऊन फार होतं, ऊन फार होतं म्हणून मी शेटला म्हणलं चला फोर व्हीलर घ्या, आणि थोडंसं काम पण होतं, त्यामुळे आम्ही मग दोघंजण ह्यात आलो.
आणि त्यानंतर ना आनंदीच्या स्कूलकडे गेलो, तिला घेतलं, कारण 2 वाजून गेले होते, ती वाट बघत असणार होती. आणि तिला मी जास्त वेळ बघितलं बघितलं, तिला आवाज दिला मिसने पण मी. आणि मग ती कुठे बाहेर आली, तिचा आतमध्येच मुलांबरोबर धिंगाणा घालायचं चाललं होतं. लेकरं बघा कशी वाट बघत थांबलेली आहेत की कधी आमच्या आई येतील आणि आम्हाला घेऊन जातील, कारण 2चं टायमिंग त्यांच्या स्कूल संपायचं आहे. असं करून मग म्हटलं चला आनंदीला घेतलं. त्यानंतर ना माझं आणखी एक छोटंसं काम होतं. मला एक बड्डे झाला होता, मला एक थोडंसं गिफ्ट घ्यायचं होतं, त्यामुळे मी आलेले होते हरिओम ज्वेलर्समध्ये. पण मला जोडवी पण एक घ्यायची होती, जोडवी रेग्युलर वापरायला एकदम स्मॉल डिझाईनची, पण ते मला काही भेटली नाही. हा भैयाला म्हटलं चल दाखव पटकन, लेट झालेला आहे.
तर गाईज, आत्ता मी आलेलं आहे जिमवरून, 6 वाजून गेलेले आहेत आणि आत्ता मी टाकलेला आहे कोबी वाफलायला, चपात्या करून घ्यावं, नंतर ना कोबी परतायचं, भाकरी वगैरे. तर आता भूक लागलेली आहे. मग अशी मी पेरू आणला होता, तो गाडीतच राहिला होता, तो आत्ता घेऊन आले मी. म्हटलं चला चपात्या करत करत खाऊन घेऊ, तर चलो.
आणि मग नंतर ना आम्ही दोघंजण बाहेर चाललो होतो, एक ठिकाणी डब्बा द्यायचा होता, तो डब्बा दिला. त्यानंतर ना आज होती दहीहंडी भिगवणमध्ये, त्यामुळे आम्ही चाललो होतो पाहायला. म्हटलं जरा एक चक्कर टाकून येऊया. आनंदीला पाहायला फार म्हणजे कोणत्याही लहान मुलांना आवडतंच ते. आणि सो आम्ही तिथे आत्ता पोचलेलो आहे, पण गर्दी म्हणजे आतमध्ये तिकडल्या साईडला गर्दी होती, त्यामुळे आम्ही म्हटलं चला गाडीवरूनच 2 मिनटं पाहावे, नंतर ना इथूनच निघून जावे. आणि पलीकडल्या साईडला होती ती दिसते छोटी, म्हणजे I mean एवढी क्लिअर दिसत नाही आहे, पण समोरून अशी दिसते. तिथे होती दहीहंडी. आता इथून पुढे निघणार आहे आम्ही घरी. घरी आल्यानंतर ना भांडी वगैरे घासली, सकाळ दुपार म्हणजे संध्याकाळचं सगळं आवरून घेतलं, कारण संध्याकाळचंच मी किचन आवरते, भांडी घासते, झाडून ठेवते, गॅस वगैरे क्लीन करते. त्यानंतर ना मला झोप काही अशी मोकळ्या केसात येत नाही किंवा विणी घातली तरी माझे छोटे छोटे केस निघतात, त्यामुळे जास्त गुत्ता होतो. आणि मग मी डायरेक्टली वरती पुणेमध्ये. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.